नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे राणी लक्ष्मीबाई. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील पहिलं तेजस्वी पान म्हणजे अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर. या लढ्यात ज्यांनी आपल्या अद्वितीय शौर्याने व धैर्याने ब्रिटिश साम्राज्याच्या छातीत धडकी भरवली, त्यात सर्वात पहिले नाव घ्यावे लागते ते म्हणजे झाशीच्या राणी लक्ष्मीबाई. त्यांचा इतिहास केवळ पराक्रमाचा नसून स्त्रीशक्ती, स्वाभिमान व त्याग यांचे प्रतीक आहे. बालपण आणि शिक्षण. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणावीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसी येथे झाला. त्यांचे बालनाव होते मणिकर्णिका आणि लाडाचे त्यांना मनू असे म्हणत. लहानपणापासूनच त्यांच्यात असामान्य बुद्धिमत्ता, जिद्द आणि धाडस दिसून येत होते. त्या वेळच्या समाजात मुलींना खेळ, शस्त्रविद्या किंवा शिक्षणाची संधी कमी मिळे, परंतु मनू मात्र तलवारबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या यांत पारंगत झाल्या. धार्मिक ग्रंथ, वेद, इतिहास यांचेही त्यांना वाचन आवडायचे. त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व सर्व गुण संपन्न झाले. विवाह आणि झाशीची राणी. अठराशे बेचाळीस साली त्यांचा विवाह झाशी संस्थानचे राजे गंगाधरराव न्यालकर यांच्याशी झाला. विवाहानंतर त्यांना लक्ष्मीबाई असे नाव मिळाले. राणी लक्ष्मीबाई राजकारणात जाणकार होत्या. त्यांनी राजकारभारातही हातभार लावला. परंतु त्यांचे वैवाहिक जीवन फार काळ टिकले नाही. राजांना अपत्य नव्हते आणि दत्तक मुलगा स्वीकारल्यानंतरही इंग्रजांनी लॅप्सचा कायदा दाखवून झाशीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला.
अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर. अठराशे सत्तावन्न मध्ये देशभर उठाव सुरू झाला, तेव्हा लक्ष्मीबाई यांनी झाशीचे संरक्षण करण्याची जबाबदारी स्वीकारली. इंग्रजांनी झाशीवर आक्रमण केले तेव्हा राणीने केवळ आपल्या धैर्याने नव्हे, तर सुज्ञ नेतृत्वाने हजारो सैनिकांना एकत्र केले. त्यांची वाक्ये आजही स्मरणात राहतात. मी माझी झाशी देणार नाही. त्यांनी घोड्यावर बसून शत्रूशी लढा दिला. बादल व सरंगी अशा घोड्यांवर बसून त्यांनी रणांगणात शत्रूच्या छावणीवर आक्रमण केले. इंग्रजांच्या तोफांचा सामना करताना त्यांनी अनेक वेळा अद्वितीय पराक्रम दाखवला. स्त्री असूनही त्यांनी रणांगणातील प्रत्येक तंत्र आत्मसात केले होते. शौर्य आणि बलिदान. अठरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी ग्वाल्हेरच्या मैदानात त्यांनी शेवटचा शौर्यपूर्ण लढा दिला. प्राणघातक जखमा होऊनही त्यांनी इंग्रजांना शरण जाणे स्वीकारले नाही. मृत्यूच्या क्षणीही हातात तलवार होती आणि ओठांवर मातृभूमीचे नाव होते. त्यांचे बलिदान हे स्वातंत्र्याच्या इतिहासात अमर झाले. राणी लक्ष्मीबाईचे व्यक्तिमत्व. राणी लक्ष्मीबाई केवळ एक योद्धा नव्हत्या, तर त्या समाजातील स्त्रियांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ होत्या. त्यांच्या स्वभावात करुणा, न्यायबुद्धी व प्रजेवरील मातृत्व भाव होता. स्त्रियांनी घरापुरतेच मर्यादित राहू नये, त्या समाज व राष्ट्रासाठीही कार्य करू शकतात, हे त्यांनी सिद्ध केले. त्यांचा आत्मविश्वास, धैर्य व निर्णय क्षमता आजही प्रत्येक भारतीयाला मार्गदर्शक ठरते. आजच्या काळातील महत्त्व. आजही आपण राणी लक्ष्मीबाईंच्या जीवनातून प्रेरणा घ्यायला हवी. त्यांनी दाखवून दिले की अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. त्यांचे जीवन आपल्याला धैर्य, स्वाभिमान, त्याग आणि मातृभूमी प्रेम शिकवते. स्त्री शक्तीचे खरे दर्शन घडवून त्यांनी भविष्यातील पिढ्यांना संदेश दिला, धैर्य हेच खरे सौंदर्य आहे. निष्कर्ष. राणी लक्ष्मीबाईंच्या पराक्रमामुळे अठराशे सत्तावन्नचा उठाव जरी अपयशी ठरला, तरी त्यांच्या बलिदानाने भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला अमर प्रेरणा दिली. त्यांचे नाव भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले गेले आहे. त्यांचे स्मरण हे प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचे आणि प्रेरणेचे स्रोत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.